श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ देवघरात एक तांब्या पाणी भरून ठेवल्याने काय घडते आणि त्या पाण्याचे काय करावे एकदा नक्की वाजाच ही महत्त्वपूर्ण माहिती हिंदू शास्त्रानुसार प्रत्येकाच्या घरात देवघरात हे जल असणे आवश्यक आहे आपण जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा एक कलश किंवा एक पेला त्यामध्ये जल ठेवणे आवश्यक आहे तर काहींच्या घरात देवघरात सुद्धा जल नसते कारण देवघरात जल असेल तर त्या घरात शांती समाधान नांदते कारण सुद्धा तहान लागते तसे आपण देवघरात प्रत्येक व्यक्तीने देवघरात एक, एक पाण्याने भरून कलश ठेवायचा आहे कारण म्हणजे पाणी हे खूप महत्त्वाचे आहे नेहमी तुम्ही कलशमध्ये किंवा एक छोटासा चंबूमध्ये तुम्ही हे जल भरून ठेवायचे आहे ज्यांच्या देवघरात जल हे नसते त्यामुळे त्यांच्या घरात भरपूर अडचणी येत असतात कोणत्याच कामांमध्ये यश येत नाही तुम्हाला असं जर घडायला नको असेल तर तुम्ही अवश्य चांदीच्या किंवा तांब्याच्या या कलशामध्ये तुम्ही नक्कीच पाणी भरून तुमच्या देवघरात त्याचे पूजन करा व तुमच्या देवी देवतांनासुद्धा तुमच्यावर मन भरून प्रसन्न होतील व त्यांचा आशीर्वादसुद्धा तुम्हाला व तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला मिळत राहील दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा देवपूजा करत असता तेव्हा ते रात्री ठेवलेले पाणी हे तुम्ही झाडांमध्ये ओतायचे आहे व त्या तांब्याच्या किंवा चांदीच्या कलशामध्ये तुम्ही स्वच्छ पाणी भरून ठेवायचे आहे तुमच्या आसपास जवळ नदी तलाव किंवा विहीर असेल तर तुम्ही त्यामध्ये ते पाणी समर्पित करू शकता दुसरे पाणी त्या कलशामध्ये तुम्ही भरायचे आहे म्हणून तुमच्या घरात समाधान शांती व भरपूर यश प्राप्त येत राहील त्याचबरोबर आपल्यातील काही लोक असे असतात की आपण जेव्हा सकाळी देवपूजा झाल्यानंतर आपण देवांच्या समोर जो दिवा लावतो तो दिवा लावल्यानंतर कधी कुंकर मारून विजवायचा नाही जो आपण सकाळी दिवा लावलेला असतो तो स्वतःच्या मनाने दिसतो पण त्याला कधीच फुंकर मारू नये कारण जर तुम्ही ही फुंकर मारली तर अग्निदेवतेचा अपमान होऊ शकतो तुमच्या घरात अपयश निर्माण होत राहील हा अग्निदेवतेचा अपमान होतो किंवा मानला जातो यामुळे अग्निदेवतेची पवित्रता खंडित होते अशी चूक तुम्ही कधीच करू नका आपण रोज सकाळी संध्याकाळी अगरबत्ती लावत असतो ती अगरबत्ती लावताना त्याला कधीच हुंकर मारून विजवू नये ती कधी विजते त्याची आपण काळजी घ्यायची तर काहींच्या घरावर मुख्य दरवाजाला दोन्हीही चौकटीला शुभ लाभ किंवा स्वस्तिक चिन्ह काढून हे मुख्य दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यात असणे आवश्यक आहे तर बाहेरच्या मुख्य दरवाजाला जर, जर तुम्ही शुभ लाभ किंवा स्वस्तिकचे चिन्ह काढल्यावर तुमच्या घरात मंगलमय वातावरण निर्माण होते व सर्व काही अडचणी दूर होऊ ला होऊन जाते सर्व कामे किंवा कार्य हे मंगलदायी होऊन जाते बाहेर कोणतीही व्यक्ती जर घरात प्रवेश करत असेल तर त्या स्वस्तिकवर किंवा शुभ लाभ लिहिलेल्या त्याच्याकडे जर बघून ती व्यक्ती जर घरात प्रवेश करत असेल तर त्या घरात समाधान शांती हे सर्व काही आपोआप जात राहील प्रत्येक कामांमध्ये यश प्राप्त होईल व घरसुद्धा प्रसन्नदायी व आनंदमय होऊ लागेल श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ